आज आपण उंबर हंडी म्हणजेच मोदकाची आमटी बनवणार आहोत. खायला एवढी टेस्टी लागते ना की एकदाही खाल्ली की ह्याची चव अजिबात विसरता येत नाही. ही एक पारंपरिक रेसिपी आहे, विशेषतः ग्रामीण भागामध्ये जास्त बनवली जाते. आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आता यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी जे मोदक बनवायचे आहेत त्याची पारी बनवण्यासाठी लागणारं पीठ भिजवून घ्यायचे. त्यासाठी इथे एक छोटी वाटी बेसन पीठ घेतले, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये मीठ, मिरची पावडर आणि थोडी हळद घातलेली आहे आणि थोडंसं यामध्ये तेल घालायचे. आता हे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे मसाले आणि तेल. असं चोळून घेतलं की यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचे आणि घट्टसर असं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे. आता इथे मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. यामध्ये बरेच जण फक्त बेसन वापरूनसुद्धा ही रेसिपी बनवतात, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार फक्त बेसनापासून बनवू शकता किंवा या पद्धतीने मिक्स पिठाचंही बनवू शकता. आता अशा पद्धतीने बघू शकता घट्टसर असा पिठाचा गोळा इथे मी तयार करून घेतलेला. पीठ पातळ करायचं नाही, पीठ अशा पद्धतीने व्यवस्थित मळून झालं की त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून हे आपल्याला थोडंसं भिजण्यासाठी ठेवायचं आहे. आता पारीचं पीठ भिजवून झालं हे मुरते तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूयात. तर सारणासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे साधारण अर्धी वाटी एवढं किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे, एक चमचा खसखस घेतली, दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, एक दोन चमचे आपल्याला शेंगदाण्याचं कूट घ्यायचे, धनेपूड घ्यायची आहे, जिरेपूड घेतली आहे, हळद, काळा मसाला घेतलेला आहे, आलं लसणाची पेस्ट घेतली, मीठ घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. एवढं साहित्य आपल्याला सारण बनवण्यासाठी लागणार आहे. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. तीळ असे कमी फ्लेमवरती थोडेसे भाजले गेले की त्यामध्ये आपल्याला खसखस घालायची आणि पुन्हा दोन्ही एकत्र छान भाजून घ्यायचे. यासाठी लागणारं सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. डिस्क्रिप्शन त्यासाठी नक्कीच चेक करा, डिटेल दिलेलं आहे, सगळी रेसिपी देते तिथे लिहून. आता हे छान भाजलं गेलेले काढून घ्यायचे आपल्याला आणि जे आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे ते सुद्धा आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त ब्राऊन करायचं नाही. आता अशा पद्धतीने इथे सुकं खोबरं देखील आपलं भाजून झालेलं आहे, काढून घ्यायचे आणि हे आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचे. आता हे जे भाजून घेतलेलं तीळ, खोबरं आणि खसखस आहे थंड झालेले, थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला याला थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळं जे भाजून घेतलेलं साहित्य आहे ते घालूया. तर यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. हळद घातलेली आहे मी, जिरेपूड घालायची, धनेपूड घालायची आहे. यासोबतच यामध्ये आपल्याला थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं. शेंगदाण्याचं कूट किंवा अख्खे शेंगदाणेही घेऊ शकता. काळा मसाला घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडी आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आणि यासोबतच कोथिंबीर घालायची. आता हे मिक्सरमध्ये एकदाच खूप जास्त वेळ फिरवायचं नाही, एकदा फक्त पल्स मोडवरती हे सगळे मसाले एकत्र होतील एवढंच याला फिरवायचं आणि यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर हे मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे.
आणि इथे बघू शकता हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. याच पद्धतीचं सारण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. जर तुम्हाला अशाच पारंपरिक ग्रामीण भागामध्ये बनवल्या जाणाऱ्या ज्या रेसिपी आहेत आवडत असतील तर त्यासाठी अश्विनीज रेसिपीला नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आता सारण तयार आहे आणि आपलं जे पारीचं पीठ आहे ते सुद्धा भिजलं गेलेलं आहे, थोडंसं मुरलं गेलेलं आहे. त्याला एकदम मऊ करून घ्यायचं आणि याचे आपल्याला अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. आणि त्याची आपल्याला अशी हाताने पातळ अशी पारी तयार करून घ्यायची. तुम्ही हाताने करू शकता किंवा पोळपाटावर लाटून देखील घेऊ शकता, पण खूप मोठी करायची नाही, कारण जेव्हा आपण हे मोदक शिजवणार आहोत तर ते खूप जास्त मोठे होतात. त्यामुळे मोदक आपल्याला छोट्याच आकाराचे बनवायचे आहेत. अशा पद्धतीने पारी तयार करून झालेली आहे. त्यामध्ये सारण भरायचं, सारण भरपूर भरायचं आपल्याला आणि याला व्यवस्थित आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एकदम मस्त असा आपला मोदक इथे तयार झालेला आहे. आणखी एक मोदक मी तुम्हाला तयार करून दाखवते. तर पारीसाठी पीठ तुम्ही पाहू शकता अगदी थोडं घेतलेलं आहे. खूप जास्त जाडही पारी बनवायची नाही किंवा खूप मोठीही नको आहे. यामध्ये मी सारण भरून घेते आणि बघू शकता आपला दुसरा मोदकसुद्धा खूप छान झालेला आहे. याच पद्धतीने सगळे मोदक मी बनवून बाजूला ठेवणार आहे. आता यानंतर आपल्याला रश्श्यासाठी लागणारं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे तीन कांदे घेतलेले आहेत, एक छोटी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे आणि थोडे तीळ घेतलेले आहेत. आता हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि त्याचं अशा पद्धतीचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे मी अगोदरच वाटण तयार करून घेतलेले, व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून. आता आपण फोडणी करूयात. फोडणीसाठी आपल्याला कढईमध्ये तेल घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचे आहेत, कढीपत्ता घालायचा आणि आलं लसणाची पेस्ट घालून चांगलं याला परतून घ्यायचं. आलं लसूण चांगलं परतून झालं की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आणि यामध्ये मसाले घालायचे. आता मसाल्यामध्ये मी इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे, काळा मसाला घातलेला आहे, धनेपूड घातली आणि कमी फ्लेमवरती हे फक्त मिक्स करून घेते. मसाले जळणार नाहीत याची काळजी घ्यायची आपल्याला. आणि पटकन आपण जे तयार केलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते यामध्ये घालायचं.
आता हे वाटण घालून आपल्याला चांगलं याला परतून घ्यायचं आहे. वाटण जेवढं चांगलं परतलं जाईल तेवढा रस्सा छान होतो, त्याला तरी देखील छान येते. त्यामुळे याला व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. यामध्ये मी थोडी कोथिंबीर घातलेली आहे आणि सारण जे आपण बनवलेलं होतं त्यातला उरलेला थोडासा मसाला देखील मी यामध्ये घातलेला आहे. त्याला परतून घेते आणि मसाला जळू नये म्हणून यामध्ये थोडंसं पाणी घालते. थोडंसं पाणी जर घातलं तर मसाले व्यवस्थित परतलेही जातात आणि ते करपतही नाहीत. त्यामुळे थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने याला छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मसाल्याला छान तेल सुटलं की यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. आता तुम्हाला रस्सा किती हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. आणखी थोडंसं पाणी घालते मी यामध्ये. तर साधारण एवढा थिकनेस ठेवायचा आपल्याला, कारण हे शिजल्यानंतर आणखी घट्ट होणार आहे. यामध्ये मीठ घालायचे आणि याला मोठ्या फ्लेमवरती एक उकळी येऊ द्यायची. रश्श्याला एक उकळी आली की तयार करून घेतलेले जे मोदक आहेत ते आपल्याला यामध्ये घालायचे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला कमी फ्लेमवरती यातले जे मोदक आहेत ते व्यवस्थित शिजेपर्यंत त्याला होऊ द्यायचं आहे. आता इथे बघू शकता कमी फ्लेमवरती मोदक व्यवस्थित शिजले गेलेले आहेत, रस्साही खूप छान झालेला आहे. तर इथे मस्त आपली झणझणीत अशी मोदकाची आमटी किंवा उंबरहंडी तयार झालेली आहे. तुमच्याकडे याला मोदकाची आमटी म्हणतात की उंबरहंडी म्हणतात आणि तुमच्याकडे ही भाजी बनवली जाते का हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.